तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, काल आम्ही गेलो होतो शूटिंगला मस्तपैकी. तर आज आहे बघा गुरुवार, आज आहे बाजार. बाजार आणायचा आहे. तर आज नाहीत बघा ह्यांनी घरी. आता सकाळच्या 9 वाजून गेल्यात. तर आंघोळ ती सगळ्यांची झाल्यात. आता चहा करायचा, चहा बटर खायला द्यायची आणि स्वयंपाक करायचा. तर ह्यांनी गेले बघा पुण्याला. त्यांचं काय आहे तिकडं, तर इन्स्टाला तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी. तर आता लेकरांना इथे खायला देते सगळ्या. तर म्हणलं खालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग अपलोड चॅनलला करावा, एडिट करून पब्लिक करते ना ती. आपण आमच्या घालवलं दुधू होतो. आत्यांनी ना त्यांना एक भाकर करून दिली आणि भाजी कशाची तर बनवून दिली. खाऊन त्यांनी गेलं बघा. आता संध्याकाळी डायरेक्ट येते. संध्याकाळी 10 वाजता म्हणले, 10, 11, 12 आपण वाजता यांना. तर कालची कपडे पण लय धुवायला मला, ती कपडे पण धुवायचे आणि स्वयंपाक मला. बघा, ही पोरगं सारखं कंटिन्यू मोबाईल बघत बसते. ही झालं की लगेच मोबाईल. आणि राधा अभ्यास करते, तुम्हाला राधा दाखवते. काल आम्ही रात्री मसाला पॅकिंग केला, मसाला पॅक केला. आल्यानंतर काही शूटिंग घेतलं नाही. इकडं राधा बसले आणि ही मोबाईल बघत बसलाय आणि राधाचा अभ्यास बघत बसलाय. तुझा अभ्यास हाय ओमा. राधाला आमच्या लय अभ्यासाचा नाद. सारखी शाळेत आली की माझा अभ्यास राहिला, माझा अभ्यास राहिला. होय राधा?
ती पोरगी नोकरीला लागूनच आपाला तंबाखू चहा पुरवणार आहे.
काय देती म्हणा वापरला.
कोण ती काय नाही म्हणणार.
मी देणार आहे.
तू देणार रे?
मला मोठा मोबाईल घेणार आहे ती.
हाय मी.
तू घेणार रे वय?
कामाला लागल्यावर.
नाही, मी देणार आहे. हे तर टक्कल वाटतंय.
टक्कर वाटते. ते लावले का? आंघोळ केली ना?
हा.
आंघोळ केली बघा. गन पावडर राहिली करायची आणि ह्यांना खायला द्यायचंय आता.
इथून टक्कल दिसतंय. मी तर डायरेक्ट अभ्यासालाच बसले, काहीच नाही.
आंघोळ करून डायरेक्ट. कशा अभ्यास चालू आहे मोबाईलवर.
मोठी मोठी हो की एवढं मोठं उत्तर आहे.
एवढं मोठं लिहायचं का?
ती पण बिन बघतो परीक्षात लिहिचं एवढं मोठं पाठ करलं.
आणि तू बघून लिहिते की
नाही, मिसनी सांगितलं मला काय ते मोठे मोठे उत्तर मला समजा नाही त्याच्यामुळे.
म्हणलं मोबाईलला बघून लिहि. तर असू द्या, करा तुम्ही स्वयंपाक, मी आवरते, खायला बनवते.
इथलं मग पाठ करायचं आणि तिथं लिहायचं. पहिलं भीम बघता लिहायचं. ए, तुला काय करायचं? तू एवढं मोठं लिहायची का तिथं? मला काहीच समजा नाही. पहिल्याचं उत्तर माहिती पण दुसऱ्याचं नाही माहिती. तरी मी इथलं ओके, त्याचं पहिल्याचं उत्तर मोठं कुठून? इथून हो, इथून.
शेतात. ओखीतून ओखीतून सुरू.
मग पुस्तकातच असन की बाकीचा धडा नाही का वाचला?
इथून तर नाही, मला वाचलाय मी दोनदा तीनदा वाचलाय, तरी पण पुन्हा मग हे होतं, सारखं सारखं वाचत कोण बसणार आहे तिथं? इथं मग पुन्हा नाही येणार. त्याच्यापेक्षा मिसनी सांगितलंय ना, त्याच्यामुळे आपण इथलंच बघू.
असं का दमत केलंय?
तसंच करायचं असतं.
ती पोस्टाचं त्या पलवाल्याकडे.
फाटन ना
झाला.
झालाच होईल. आणि याला म्हणलं मी अभंग ग राधा.
ते करतात. माझ्या पण ध्यानात येत नाही अभ्यासाने
धर तुझं हे पुस्तक.
आणलेलं.
असंच हेच होतं का?
काय नाही होत, आपण करायचं असतं.
हेच होतं का? बालभारती बघा, चौथीचं पुस्तक येणार आता.
हा.
राधा चौथीला आमची चाललंय, चलू दे अभ्यास त्याचा.
आता ती ना अजून मग आता हे पेपर लवकर येणार, ते झालं की मग पुढचा पेपर आला ना, मग पाचवीला जाणार तेवढाच.
पुढच्या व्हिडिओ मध्ये धडा वाचून दाखवा एखादा
हम्म.
दादा.
हो का?
त्यांचं चालू बघा इकडे शूटिंग. मी जाते आता गाडीकडं. धुमाळ वाडीला आले बघा. आणि आत्यांना आम्ही, आत्या आप्पा ह्यांनी मी एकदा आलो होतो, तेव्हा लई पाण्याने भरलेलं होतं, पाण्यातनं चालायला येत नव्हतं. तर आत्ता बघा सगळं पाणी एकदम थोडंच आहे, लई नाही. आणि जे थोडंसं गाणं राहिलं होतं मग त्या ह्यांनी शूटिंग करायचं घेतलं. तर आता आम्ही घरची कामं सकाळी लवकर आवरून ह्यांच्यासोबत आले बघा. आणि जेवण केलं नव्हतं तर जेवण केलं, शेपूची भाजी केली, त्या भाकरी केल्या, त्या चपात्या केल्या त्या आणि आळूच्या पानाच्या वड्या केल्या त्या. आत्या घेऊन आलेत आळूची पानं, तिकडनं गावाला गेल्या त्या कोंडीच्यावरनं. आता आहेत आत्या. आणि घरी काही ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट आता इथं आल्यावरच. तर बघा मी एकदा इथं एक ब्लॉग बनवला होता आणि मावशी मला बोलले होत्या, लय मोठा पाऊस आला की इथनं जावं लागतंय, नाहीतर डायरेक्ट वाहूनच गेलं म्हणून समजायचं म्हणाले, त्यांनी सांगितलं होतं बघा. मी इकडं गाडीकडं आली, त्यांचं चालू आहे तिकडं शूटिंग. तर म्हणलं आपलं कालव नको आपल्या तिथं, म्हणून मी इकडं आली बोलत बोलत. आणि इकडं देव पण आहे कुठलं तर बघा तिथं दिसलं का झाडापाशी. तर चला आता शूटिंग आमचं कसं होते कसं नाही दाखवते. केळी घेतली होती लेकरांनी, केळी खाल्ली सगळ्यांनी. पाण्याची बाटली ती, कपडे ती लेकरांना बदलायला घेऊन आले. पावसा पाण्याचं उघड आबळ आलंय, पाऊस काय नाही, पाणी बी नाही.
पाणी कसं नाही व मावशी, हे थोडंच आहे की कमी झालं ना? वरण नाही आलं रान. हा आम्ही गेलोच नाही पुढं. हा. वर वय पडते का धबधबा असा? तिकडं नाही गेलो म्हणलं पाणी हाय का नाही त्याच्यामुळं. आता रानात चालला काय खुरपायला? मग मिरची मी येऊ का तोडायला? मी येऊ का मिरच्या तोडायला? का हो? मला येते की तोडता येते का? पण येते ना होय. शूटिंग चालू आहे आमचं इथं गाण्याचं. लांब आहे का जवळ आहे? होय वा, धबधब्याला जायचंय का? नको म्हणतात. तिकडे आहे का धबधब्याकडे रान? वड्यानेच का? तर रानात चाललंय बघा मिरच्या तोडायला. तुम्ही म्हणलं मला पण येते का मिरच्या तोडायला? ते म्हणतात धबधब्याला जावा, तिकडे धबधबा पडतोय. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तर लय मोठा धबधबा पडतो तिकडं. त्यांना म्हणलं जायचं का नको म्हणतात. तर मावशी गेल्या बघा त्या चालत चालत रानात. तर चला ह्यांचं चालू आहे बघा इकडं मस्तपैकी शूटिंग. एकटीच चालली पाण्यातनं.
Okay ready. राज.
कपडे वापरायसाठी अशी खिडकी उघडी.
तुम्ही म्हणला की वर नाही जायचं, लगेच गाडी घेऊन आला इकडं.
कुठं? अरे गाडी जाते म्हणून जायचंय, नाही तर गाडी नसते जात तर नाही असतं जायचं. होय,
हा
हे जाईल का गाडी पण इकडं?
आता कुठपर रस्ता आहे तिथपर जाईल. कुठं पण गाडी घालता अहो तुम्ही, गाडीचा थोडा पण विचार करत नाही.
हा गप्प आहे बाबा,
नाही निघले मग खतम.
लय वाचलं आपलं चाललं मग.
आता आम्ही चाललेलो आहे काकाचं आणि काकीचं फोटोशूट, म्हणजे फोटो काढायचे. <laughs> चला मी फोटो काढते आता, ती पण काढते.
चालवतोय गाडी कृष्णा, कसा चालवतोय? हा एका हातानेच वरण कार्यक्रम.
एका हाताने
कसं लोकेशन आहे खतरनाक. डोंगर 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 रोड, कॅमेरा पाणी पडलं बघ.
कृष्णा, तूच चालव नाही तर गाडी. बसतो का पुढं?
नाही.
हं? बघ या गावात किती मस्त सीन आहे.
कृष्णाला येते गाडी येते थोडी थोडी.
थोडी थोडी येते की.
मला येते पण पामणे हसवल्या.
हा. शाळा.
नको बाळा, तुला लय भारी जमते, पप्पाला शिकवली गाडी.
काळ झारच झालंय सगळं आता बघ की.